वर्ध्यात अंबिका फाउंडेशनचा कँडल मार्च. पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ल्याचा सर्वत्र निषेध नोंदविला जात असताना वर्ध्यात देखील कँडल मार्च काढण्यात आलाय. अंबिका सोशल फोरमच्या वतीने वर्धा शहरात कँडल मार्च काढण्यात आला. बोरगाव मेघे ते छत्रपती शिवाजी चौक पायदळ कँडल मार्च काढत दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. या कँडल मार्चमध्ये अंबिका हिंगमिरे यांच्यासह महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचून दहशतवाद विरोधी घोषणा देण्यात आल्या. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कॅन्डल जाळत घटनेकडे लक्ष वेधण्यात आले. यावेळी पहलगाम येथे हल्ल्यातील मृतकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
22 तारखेला जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा निषेध आम्ही अंबिका सोशल फाउंडेशनच्या मार्फत केलेला आहे. हा हल्ला अतिशय भयानक होता. त्या पर्यटकाला जाणाऱ्या लोकांचा, त्या पर्यटकांचा काय दोष होता की त्यांनी एवढी क्रूरपणे त्यांची हत्या केली? यासाठी आम्ही हा इथे कॅन्डल मार्च काढलेला आहे आणि त्यांना आमच्या या फाउंडेशनच्या मार्फत आम्ही श्रद्धांजली देत आहोत. आणि मला असं वाटते की एवढा मोठा पर्यटन स्थळ असताना तिथे कुठे सिक्युरिटी का होती नाही? तिथे आपले जवान का होते नाही? एवढ्या मोठ्या पर्यटन स्थळी जर तिथे सिक्युरिटी लागत नसेल किंवा तिथे नसेल, तर मग आपल्या देशात आपण सुरक्षित नाही असं आम्हाला वाटत आहे. आणि खूप अशी भयंकर अशी आमच्यामध्ये अशी एकदम आक्रोश निर्माण झालेला आहे की आम्हाला आमच्या निष्पाप लोकांना न्याय द्यायचा आहे. आणि ते जे आज जे फरार आहे, जे आज मिळाले नाही, आम्ही सरकारना आवाहन करू, त्यांना कुठूनही शोधून आणा. अशी आणि अशी त्यांची जशी मौत त्यांनी आपल्या भारतीयांना दिली, आपल्या लोकांना दिली, तशीच मौत त्यांना मिळाली पाहिजे. याच्या निषेधार्थ आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आणि आम्ही सगळ्या ज्यांच्या जे तिथे हल्ल्यामध्ये मृत पावले, त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो.